श्लोक रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि रविवारची सुट्टी आहे सगळ्यांनाच. तर आम्ही चाललो आहे गावाकडे. गावाकडे जाण्याचं कारण की नवनाथाची पोथी लावलेली आहे, त्याच्यामुळे मग चाललो आहे. तर साहेबांना बोलत होते मी की थांबा काहीतरी फळं घेऊ, पण ते म्हटले नको, म्हणजे सासूबाईंना शुगर आहे त्याच्यामुळे ते म्हटले नको. तर नंतर मग म्हटले बरं घेऊ, आणि येताना सफरचंद आणि केळं दोन्ही पण घेऊन आले. तर चला मग. तर इथं बघा पावसाळा लागला आहे, तर कसं हिरवंगार आहे रस्त्याने.
श्री तृतीया श्लोक रुद्रती रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष व्याकरण धनुर्धर जलतरंगिता संगीत काव्य अकरावे अकरावे शास्त्र निपुणाट्य तथा चार चतुर्दश विद्यासागर.
आणि इथं मी गावाकडे काही जास्त शूट केलं नाही. तर आल्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बनवला आणि जेवण वगैरे झाले. तर इथं अण्णा आता पोथी वाचवत आहेत, तर त्यांचा उपवास आहे, तर त्यांना खिचडी बनवायची. तर जास्त काही मी शूट केलं नव्हतं गावाकडं, म्हणजे लगेच तीन वाजता गावाकडून आलो आम्ही. थोड्या वेळ थांबलो तिथं आणि जेवण वगैरे झाले, सगळं आवरलं आणि अण्णाला पण नंतर खिचडी वगैरे बनवून दिली. तर तेच पोथी वाचतात. तर मग त्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर थोड्या वेळ आराम वगैरे केला. लगेच काही मी व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही. त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे बनवायचं होतं संध्याकाळचा. तर इथं फक्त दोनच भाकरी बनवल्या आहे मी आणि थोडीशी शेपूची भाजी बनवली. तर आता शेपूची भाजी जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेते. परत नंतर आहे ना जेवल्यावर खूप कंटाळा पण येतो. तर आधी अशी साधी सिंपल मी शेपूची भाजी बनवत असते. शेंगदाण्याचं कूट वगैरे काही घालत नाही भाजीत. आणि थोडीशी मुगाची डाळ आणि भाजी, थोडंसं लसूण ठेसून टाकते अशी सिंपल लाल तिखट टाकून. कधी कधी अशी बनवते, तर कधी कधी हिरवी मिरची टाकून पण बनवते. आणि मीठ मला असं वाटलं की थोडं जास्त होईल, त्याच्यामुळे मग थोडंसं मी काढून घेतलं. तर चला मग आता इथं भाजी शिजवून देते, तोपर्यंत मी माझी जी कामं आहेत राहिलेली ती बनवून करून घेते.
तर भांडे वगैरे घासले, भांडे वगैरे घासायचे राहिलेत सॉरी. आणि इथं बघा, मी यात्रेला गेले होते कर्जतच्या, तर तिथूनच हे थोडंफार सामान घेऊन आले होते. छोटे छोटे जे वीस वीस रुपयाला मिळतं ना यात्रेत वगैरे असं की काही पण घ्या वीसला, तर हे तिथून घेऊन आले होते मी अशा छोट्या छोट्या काही वस्तू. आणि हा एक कपचा सेट आणला होता. तर हा बघा, खूप छान आहे कप, हे क्वालिटी खूप छान आहे यांची एकदम. आणि हा एक चहाचा मग आणला आहे मोठा. तर आपण तर काय कधी असं मगात वगैरे चहा भरून काही घेणार नाही, पण शोसाठी म्हटलं छान दिसन, त्याच्यामुळे मग आणलं होतं. तर चला मग आता पटपट आवरते मी. तर हा कप आहे ना, हा ब्ल्यू कलरचे कप आहेत ना, दोन आणलेत मी दोघांसाठी, दोन शाश्वतीसाठी आणि शिवसाठी. तर यांची क्वालिटी एकदम भारी आहे, खूप म्हणजे असं जड येतं. त्याच्यानंतर लगेच मग भांडे वगैरे घासून घ्यायचे होते. म्हटलं आधी जाळीतले जे भांडे आहे ना ते लावून घ्यावं. आणि यात्रेत काय जायचं असं प्लॅन नव्हता बरं का, पण शाश्वतीचं खूप चाललं होतं, तिची खूप इच्छा होती की पाळण्यात बसायला जायचं म्हणून. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला जाऊन येऊया. कसे मुलांचे पण इच्छा कधी कधी पूर्ण केल्या पाहिजे. पण काय झालं आहे ना, शिवला तर अजिबात जमत नाही पाळणा. पण जेव्हा मी पाळण्यात, मी तर नाही बसत, मला पण नाही जमत, पण ज्यावेळेस शिव आणि शाश्वती बसली, तिला मी छोट्या छोट्याच पाळण्यात बसवलं, मोठ्या पाळण्यात काही बसवलं नाही. तर शिव बसला मोठ्या पाळण्यात, पण त्याला पण नंतर खूप त्रास झाला. पण असं आहे ना, मुलांना त्रास झाल्याशिवाय पण कळत नाही की आईवडील का नको म्हणतात म्हणून. त्याच्यामुळे मग आता त्याला कळलं आहे की आपल्याला पाळण्यात बसल्यावर त्रास होतो आहे, तर आता इथून पुढे तो हट्ट नाही करणार की मला पाळण्यात बसायचं म्हणून. तर त्याच्यामुळे म्हटलं चला, ही एक गोष्ट चांगली झाली की त्याला आता समजलं की पाळण्यात बसल्यावर आपल्याला त्रास होतो. आता तो इथून पुढे कधीच म्हणणार नाही की मला पाळण्यात बसायचं म्हणून. तर चला मग तुमच्यासोबत बोलता बोलता माझे भांडे पण घासून झाले तिथं, आता पटपट आवरून घेते. त्याच्यानंतर जेवणं पण करायचे, भाजी पण आपली ऑलमोस्ट शिजत आली. आणि दुपारी ना माझी एक मैत्रीण आली होती, तर त्याच्या त्याच्याबरोबर पण म्हणजे गावाकडून आल्यानंतर आली होती ती, म्हणजे आधीच आली होती पण थांबली होती थोडं. मग तिच्याबरोबर मी गप्पा वगैरे दुपारी भरपूर मारल्या आणि ती गेल्याच्यानंतर मग थोडा वेळ आराम वगैरे केला. तर चला आता इथं भांडे पण घासून झालेत आणि सोबत भाजी पण शिजली. तर पटपट मी इथं आता आवरून घेते आणि नंतर जेवणं पण करायचे, कारण उशीर झाला आहे, साडेआठ पावणे नऊ वाज.
तर भांडे वगैरे झालेत माझे घासून आणि आता म्हटलं लगेच किचन ओटा पुसून घ्यावा. तर भाजी वगैरे होती थोडीशी, म्हणजे भाजी शिजलेली ती प्लेटीत काढून घेतली आणि कढई पण सगळं घासून ठेवलं. आता लगेच म्हटलं किचन ओटा क्लीन करून घ्यावा, कारण जेवल्याचे काय थोडेसेच भांडे पडतील. दोन दोनच ताटं, मुलांना तर काय जेवायचं नाही, शाळेतून आले होते, जेवले होते आणि आत्ता त्यांनी फ्रूट्स पण खाल्लेत, त्याच्यामुळे त्यांना काही जेवायचं नाही. तर आम्ही दोघंच आहेत, तर मग दोनच ताटं पडतील म्हणून म्हटलं आधी भांडे सगळं किचन ओटा वगैरे क्लीन करून घ्यावा आणि नंतर जेवण वगैरे करता येईल. तर चला मग असा होता आजचा दिवस. तर खूप म्हणजे गावाकडे जाऊन आलो आणि हे बांगड्या पण घातल्या मी, कालच घातलेल्या आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते आता. nagapanchami येते जवळ, तर आमच्या घरी ना कंपल्सरी श्रावण महिना लागला की काचेच्या बांगड्या घालाव्या लागतात, त्याच्यामुळे मग ह्या बांगड्या पण घातल्या आहेत मी. मला लई म्हणजे जास्त बांगड्या काही आवडत नाही, पण तीन तीन का होईना घालावंच लागतात, त्याच्यामुळे ह्या बांगड्या घातल्या आहे. श्रावण महिन्यात आहे ना काचेच्या बांगड्या घातलेलं चांगलं असतं असं म्हणतात, त्याच्यामुळे घातल्यात मी ह्या. आणि आमच्या सासूबाईंचा पण आग्रह असतो की भावाच्या उपवासाच्या आदल्या दिवशीच बांगड्या वगैरे किंवा मेहंदी वगैरे काढून ठेवायची. तर मेहंदी पण आता संध्याकाळी काढेन मी. तर चला मग या नेलपेंट वगैरे आणले होते काही मी गावात गेले होते तर, कारण मला उपवास धरायचे आहे तर सोळा सोमवारचे, तर त्याच्यासाठी आहे ना आपल्याला नवी साडी लागती, म्हणजे धुतलेली नसलेली. तर मग हे बघा ह्या बांगड्या पण आणल्या शाश्वतीला आणि तिला खूप आवडल्या त्यात, पण काचेच्या आहे ना म्हणून म्हटलं व्यवस्थित ठेवून द्यावा. आणि ही एक पर्स घेतली होती मी, माझ्या मैत्रिणीचं दुकान आहे तिच्या दुकानातून घेतली होती, तर ती पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला मग आता पटपट हे सगळं ठेवून देते आणि आता nagapanchami आहे तर थोडीफार तयारी करते. नेलपेंट वगैरे लावून घ्यावं म्हटलं आणि पायातले पण काढून ठेवले होते मी, कारण दररोज व्यायाम करताना ना ते खूप असे वाजतात. नवीनच आहे, आत्ताच केलेले, त्याच्यामुळे मी काढून ठेवते. तर आता ते पण घालून घेते. सणासुदीला कसं बरं असतं, पायातलं वगैरे म्हणजे सगळं व्यवस्थित घातलं की. तर चला आता इथं नेलपेंट वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर मग शाश्वतीला पण मेहंदी वगैरे काढायची आणि मला पण मेहंदी काढायची. तर मग पटापट आवरते आता आणि जेवण पण करायचं आहे, अजून जेवण राहिले करायचं, तर नंतर मग जेवण वगैरे करून घेते. तर म्हटलं चला तुम्हाला जवळून डिझाईन दाखवावी पायातल्याची, तर अशी डिझाईन आहे. तर चला मग आता जेवण वगैरे करतो आम्ही आणि व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे इथंच मी व्हिडिओ एंड करते. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.